हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांचे स्वागत आहे Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला आता शाळेत चालले सईला सोडवायला.
मम्मी कधी मम्मी घे इथं.
धरो बाय बाय कर सगळ्या मावशींना. तर सईला सोडवायला आहे ना, म्हणजे 8 वाजता शाळा असते, पण आज आम्ही लवकर निघालो होतो घरातनं, कारण आज आम्हाला जायचं होतं तर गावाबाहेर देवी तर भगवती मातेच्या दर्शनाला. तर आज मंगळवार होता ना, तर त्या दिवशी पण आम्ही गणपतीला गेलो होतो, कालच्याच व्हिडिओमध्ये बघितलं. आणि माझ म्हटले शाळेत जायच्या पूर्वी आपण सईला घेऊनच जाऊ दर्शनाला, त्यामुळे मी लवकर उठली होती, घरातलं आवरलं थोडंफार आणि बाकी काय राहिलेलं मग सईला सोडून आल्यानंतर करतो, कारण शेवई वगैरे पण असते करायची, पॅकिंग वगैरे. शेवईच्या पण ऑर्डर चालू आहे आणि ज्या ताईंना शेवईची ऑर्डर द्यायची आहे त्यांना मी स्क्रीनवरती नंबर देईल, त्यावरती तुम्ही मला मेसेज करा कॉल करण्यापेक्षा, कारण कामात असल्यामुळे मी कधी कॉल उचलत नाही. तर तुमचा मेसेज मी कामातून निवांत झाल्यानंतर बघत असते. आणि लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण जास्त म्हणजे पाऊस चालू झाल्यानंतर मला काही ऑर्डर घेता येणार नाही. तर ज्या त्यांना गव्हाची शेवई हवी ना त्यांनी मला मेसेज करा. तर इथे आता आम्ही दर्शनासाठी आलेलो आहे आणि आज तुम्हीही दर्शन घ्या. तर आमच्या सिन्नरचे गावाबाहेर देवी म्हणून ओळखली जाणारी आपली भगवती माता. तर छान मस्त असं आमचं दर्शन झालं. तर म्हणजे लॉक लावलेलं होतं मंदिराला, तर आम्ही बाहेरनंच दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही जरा वेळ तिथे बसलो, कारण सईच्या शाळेला पण आज म्हणजे आम्ही लवकर निघालो होतो ना, मग म्हटले थोड्या वेळ मंदिरात बसू आणि त्यानंतर मग सईला शाळेमध्ये सोडू. तर आम्ही बसलो आणि त्या मावशी पण आल्या आणि मग त्यांनी मंदिरचं म्हणजे कुलूप वगैरे खोललं, मग आमचं आतमध्ये पण जाऊन दर्शन झालं. तर हे पण तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, तुमचंही आमच्या म्हणजे देवीचं दर्शन तुम्हाला व्हिडिओमार्फत होईल. तर तुम्ही ही देवीचं मंदिर बघितलं असेल. आणि ही बघा आपली सई मस्त दर्शन घेऊन गोल चक्कर मारते. तर इथेही मागं आल्यानंतर मी इथेही दर्शन घेतलं. छान मस्त आजच्या दिवसाची सुरुवात पण खूप छान झाली. कालही खूप मस्त आपल्या गणपती बाप्पांच्या दर्शनाने झाली, आज मस्त आपल्या भगवती मातेच्या मंदिरात देवीच्या दर्शनाने झाली. तर चला, तर सई पण म्हटले खुश होईल आणि तिलाही शाळेत जाण्यापूर्वी आपण कुठेतरी असं मंदिरामध्ये नेत जाऊ.
चला आता 8 वाजले. नाही नाही, इथं उभी राहायचं पटकन पप्पांच्या इथे. सई तर सईला आहे ना शाळेमध्ये सोडलं. त्यानंतर मी आता मम्मीकडे आली आहे, कारण त्यानंतर मला काम होते आणि मम्मीला आहे ना बरं वाटत नव्हतं आणि सौरभ भाऊलाही ताप, सर्दी वगैरे, अशक्तपणा. तर म्हटले झालं का?
खाली घेऊन आले काय चहाला?
<laughs> आजारी पेशंटला <laughs> जरा तुम्हाला उपास आहे?
उपास आहे आम्हाला.
<laughs> हा ना, उपास आहे, लक्षात कुठं.
तुम्हीच बसा आता, चहा करा.
काय नाही हो सईला, हा दर्शन करून मंगळवार आहे ना आज. तर पप्पांना ना सकाळची ड्युटी असते, तर 8 वाजता पप्पांचा कॉल येत असतो. मम्मी पप्पांशी बोलत होती आणि मग मम्मीला भेटलो. सौरभ भाऊ झोपलेला होता, त्यालाही बरं वाटत नव्हतं. तर मग आम्ही चहा घेतला आणि त्यानंतर घरी आलो. गणपती बाप्पांसाठी मस्त असा हार आणला होता आणि मिस्टर गणपती बाप्पांना हार घालत होते. त्यानंतर मग बाकीची कामं आवरली. छान मस्त आपली ना इथे रांगोळी पण काढली आणि आपला हॅपी मॅन तर असं गणपती बाप्पांसमोर ठेवलं आहे ना, मस्त वाटतं ना. तर मस्त अशी देवपूजा पण आईने केलेली होती आणि त्यानंतर मग रांगोळी वगैरे इथे काढली आणि ना मी खाली फडचीवर काढण्यापेक्षा ना देवघराच्या इथेच काढली. तर खूप मस्त असं आपलं मंदिर खूप प्रसन्न वाटत होतं. आणि ते इकडे आई आहे ना ज्वारी आणि बाजरीचे ना दळण करताय, म्हणजे त्या दळण दळायला जायचं होतं ना, मग ते नेसत होत्या. ज्वारीची भाकरी करणार आहे आम्ही आणि तुम्हीही बघा. तर रात्रीचा आहे ना मसाले भात शिल्लक होता, तर तव्यावरती तेल टाकून ना मस्त असा आहे ना फ्राय करून घेतला. छान मस्त असा कडक होतो आणि आम्हा सगळ्यांना खूप जास्त आवडतो. तुम्ही असं तव्यावरती ना तेल टाकून आहे ना. चला आज मस्त आहे ना अशी ज्वारीची भाकर करते आणि ज्वारीची भाकर आहे ना मी पहिल्यांदाच करते. जास्त करून आई आहे ना भाकरी आईच करतात, माझ्याकडे नाही येत. पण म्हटले चला आपण पण करू आणि जमली आहे मस्त. छोटे छोटेच करते मी. आज ना आम्हाला ज्वारीची भाकर खाण्याची इच्छा झाली, मग मस्त इकडे आहे ना शेपूची भाजी आणि ज्वारीची भाकरी असा मेनू आहे. आणि सकाळी पण आहे ना कोबीची भाजी वगैरे पण केली होती. मग आता गरम गरम मस्तपैकी ज्वारीची भाकर करते.
बस झालं. छोटी होईल ही, छोटं होतं ना. हे बघा, मस्त आज ज्वारीची भाकर, इकडे आपलं लोणचं. खूप छान मस्त झालं आहे टेस्टला. नक्की तुम्ही मी ज्या पद्धतीने दाखवली रेसिपी करून बघा. आणि इकडे आपली कोबीची भाजी सकाळी केली होती, तर ती इकडे शेपूची भाजी आत्ता केली मस्त ज्वारीच्या भाकरीसोबत. इकडे मस्त आंबा कट केले आहे, काकडी कट केली आहे. आणि इकडे मसाले भात फ्राय केला होता ना तव्यावरती, खूप छान मस्त असा कडक झाला, खूप भारी लागतो. आणि इकडे आमची सिन्नरची सुप्रसिद्ध भेळ. इकडे ना आजीनी म्हणजे भुईगलीतली आजी मामाच्या घरून मला चटणी आली आहे, तिळाची चटणी. आणि त्यांनी आता चटण्यांची ऑर्डर सुरू केलेली आहे. तर ज्या ताईंना घ्यायची असेल त्यांनी तर तुम्हाला मी एक नंबर देईल, त्यावरती तुम्ही मेसेज करा. आणि खूप छान मस्त आहे, टेस्टी चटणी आहे. हे बघा, खूप छान मस्त अशी चटणी आहे आणि त्यांच्या भरपूर वेगवेगळ्या चटण्या भेटतात. हे बघा, वास तर खूप छान आला, असं चमच्यातून वरती काढतात. तर म्हणजे सगळ्या प्रकारच्या ना चटण्या भेटतात. तुम्ही त्या नंबरवरती ना मेसेज करा, हाय करा, तर तुम्हाला सगळी काही माहिती येऊन जाईल. आपली सई बघा मस्त आंबा खाते, शाळेमधून आली होती आणि शाळेत आहे ना कधी डबा खाते कधी खात नाही, पण मग घरी आल्यानंतर आम्ही तिला जेवू घालतो, जाताना पण जेवू घालून पाठवतो. त्यामुळे मग डब्याचं म्हणजे खाल्लं तर खाल्लं असं, तर कारण तिचं पोट भरून मी जेवू घालून पाठवते असते तिला. आणि इकडे आता आम्ही सगळे मस्त गॅलरीमध्ये ना, तर बाहेर इकडे रूममध्ये ना जेवण करायला बसलेलो आहे. बाहेर मस्त असं रिमझिम पाऊस चालू होता. आता आहे ना पाऊस म्हणजे आता रिमझिम चालूच झालेला आहे. तर म्हणजे भरपूर ताई आपले पापड विचारतात, तर आता पापड सध्या नाही आहे आपल्याकडे, आता फक्त गव्हाची शेवई आहे. तर आता घरातलं आमचं जेवण वगैरे झाले, माझे भांडे वगैरे आवरले, घर पण आवरलं आणि आता आम्ही चाललो आहे. कुठे चाललो आहे तर चला तुम्ही पण या आमच्यासोबत, तुम्ही पण व्हिडिओमधून बघा. आपली सईला हा ड्रेस मी ऑनलाईन मागवला होता मिशो ॲपवरनं, खूप छान मस्त आलं, म्हणजे कापड खूप छान आहे. असं फॅन्सी म्हणजे फोटोशूट वगैरे करण्यासाठीच मागवलं आहे आणि खूप छान दिसत होती ती. तर आता आम्ही सगळे चाललो आहे, तर ताई, आई, मी, सईचे पप्पा आणि सई. तर चला तुम्ही पण या.
आम्ही चाललो आणि तुला फळ त्याच्यावर टाकून.
हो हो, <laughs> Bye bye.
मराठीत सांग त्यांना.
जा. आमचं जेवण झालं आणि आता आम्ही चाललोय बाहेर फिरायला. सई सईचे पप्पा गाडीवर गेले, आम्ही तिघी पायी पायी चाललोय. तर ताई आले होते ना, त्यांना पण इथे रिलायन्स मॉलला यायचं होतं, काही वस्तू खरेदी करायच्या होत्या आणि मग आईंना पण घेऊन आलो. तर सई आई तर आता आम्ही इथे ना सई आई आणि मिस्टर नंतर गाडीवरती आले, तर तिथे बसले होते आमची वाट बघत. आम्ही पायी आलो आणि आमच्या घरापासून ना 10 मिनिटाचाच
कशावर?
तू कशावर बसली? याच्यावर बसली
त्याला कोण करायचं?
ब्रश घ्यायचंय.
बाबू.
बाय.
तर मग आम्ही इथनं ना पुन्हा एक 2 प्लेटा घेऊन गेलो, कारण आम्ही ज्या पहिले मॉलमधून 2 प्लेट घेतली होती, एक म्हणजे 49 रुपयालाच एक प्लेट आहे. तर तुम्ही पण व्हिडिओमध्ये बघितली असेल, पुढे पण तुम्हाला दाखवलं आहे. तर त्या 2 प्लेट घेतली कारण एकदम छान मस्त निघाली, क्वालिटी पण खूप छान आहे. आणि जो मी इथून जो पॅन घेतलेला आहे तो पण ह्याच मॉलमधून घेतलेला आहे. तर मग आम्ही बघत बघत गेलो, ताई पण आल्या होत्या ना, मग त्यांना पण बघायचं होतं मॉल आणि त्यांनाही काही वस्तू खरेदी करायच्या होत्या. तर आपली सईची बडबड, सईचं घेणं, तर तिला सांगितलं होतं की आप तुला एक सरप्राईज देणार आहे, काहीच मागू नको. मग ती गप्प बसलेली आहे, पप्पांसोबत होती. मग इकडे ना चीजचं एक मिस्टर एक्सपायरी डेट वगैरे बघून घेत होते, कारण आम्ही खास आहे ना म्हणजे आम्हाला करायचे होते veg sandwich, veg cheese sandwich, cheese आणि ना त्यासाठी लागणाऱ्या वस्तूच घेण्यासाठी आलो होतो. आणि मग इथे ताई ना त्यांच्यासाठी कुर्ती बघत होत्या, कारण इथे छान मस्त असे कुर्ती भेटतात आणि लॉंगमध्ये पण वन पीसमध्ये पण आहे ना टॉप वगैरे आहे, टी शर्ट वगैरे. आणि सईला पण मी इथून डेली यूजसाठी टी शर्ट वगैरे घेतले होते मागच्या वेळेस, तर चांगले निघाले होते. आणि म्हणजे आमच्या घरापासून जवळच आहे, तर डुबेर रोडलाच आहे हा मॉल. बऱ्याच ताई ना ॲड्रेस विचारतात, काही सिन्नरच्या पण ताई आहे ना ते विचारत असतात. तर नवजीवन शाळा माहीत असेल, त्याच्या थोडंसं पुढंच आहे, तर तिथे गेल्यानंतर तुम्हाला लगेच दिसेल. तर आपल्या सईची बडबड चालूच होती, कारण ती इकडे तिकडे फिरत होती, म्हणून आई तिचा हात धरून उभे होतं तिकडे. आणि मग आम्ही दोघी ते टॉप बघत होतो, खूप छान होते. काहींची म्हणजे इथल्या टॉपची प्राईस थोडी जास्त होती, पण क्वालिटी खूप छान मस्त होती.
तर हे बघा, तर आम्ही ना मॉलमधनं काय आणले, तर ह्या प्लेट आहे ना, मोठी प्लेट आहे. तर मी पहिले दोन आणलेले होते, आज पुन्हा दोन घेऊन आली. 49 रुपयाला एक, पण खूप छान आहे. हे आपलं फ्लोअर फ्रेश घेऊन आली आणि इकडे मेयोनीज, रेड चिली म्हणजे चिली फ्लेक्स वगैरे जे मला लागते ना ते घेऊन आली थोड्याशा वस्तू. आणि आता मी तुम्हाला तर रेसिपी पण शेअर करते. तर व्हेज चीज सँडविचची एका ताईंची कमेंट होती की मला रेसिपी शेअर करा, म्हणजे दाखव कशी बनवते तू. तर आता मी ना सगळं काही टॅमॅटो, कांदा आणि काकडी सगळं काही बारीक कट करून घेतलेले आहे. तुम्ही स्लाईस पण घेऊ शकता. त्यामध्ये ना मेयोनीज टाकलेले आहे. ते सगळं काही मिक्स करून घेतलं. नॉर्मल थोडंसं मीठ टाकलं आणि पुन्हा एकदा मिक्स केलं. आणि जे आता ब्रेड ठेवलेले आहे ना, तर आपण ब्राऊन ब्रेड पण वापरू शकतो, पण मी हे आणले होते कारण मला तळायचे होते. पण मग आज आम्ही मस्त आपले व्हेज चीज सँडविचच केले. तर एका असं ब्रेडला आहे ना मेयोनीज लावलं, दुसरीकडं आहे ना तर रेड चिल्ली सॉस लावला. तर रेड चिल्ली सॉस टाकला, त्यानंतर आपलं किसान टॅमॅटो केचप ते पण टाकलं. तर त्याही ब्रेडला, एकाच ब्रेडला आहे ना रेड चिल्ली आणि टॅमॅटो केचप लावून घेतला. तर आपल्या पद्धतीने आपण करू शकतो आणि जे कट केलेलं आहे ना तुम्ही त्याचे स्लाईस पण टाकू शकतात. तर मी कट करून घेतलं. तर मी ज्या पद्धतीने केलं आहे ना त्या त्या पद्धतीने तुम्ही करून बघा. तर हे पुन्हा आता आहे ना मेयोनीजच्यावरती पुन्हा मी एका साईडला आहे ना टॅमॅटो केचप लावलं आणि जे आपण कट केलेलं आहे काकडी, टॅमॅटो, कांदा हे एका ब्रेडवर ठेवलेले, तर त्यानंतर चीज वगैरे टाकलं. तर तुम्ही कृती बघा, त्याप्रमाणे करून बघा, खूप छान मस्त लागतात.
हे बघा, छान मस्त असे ना व्हेज सँडविच तयार झाले. व्हेज चीज सँडविच खूप छान मस्त. हे बघा, किती छान दिसत आहे ना. आणि चीज पण आपलं मस्त मेल्ट झालेलं आहे. आणि चला, पण रेसिपी शेअर केली, बऱ्याच त्यांची कमेंट होती रेसिपी शेअर कर. एकदम सोपी, साधी, झटपट होणारी, मस्त असे कोणी पाहुणे आले तरी आपण करू शकतो. तर तुम्ही नक्की करून बघा. तर माझ्या नंदबाईंना पण खायचे होते ना, मग त्यांच्यासाठी पण केले होते. मग सगळ्यांसाठी आम्ही केलं. छान मस्त चहा झाल्यानंतर आमचा मस्त असा नाश्ता झाला आणि त्यानंतर मग आम्ही सगळे गप्पा मारत बसलो. तर कारण खाल्लं होतं, तर मग स्वयंपाक पण थोडा लेटच केला. आणि आज स्वयंपाकामध्ये ना तर पुरणपोळी करायची होती, म्हणजे पुरण थोडं शिल्लक होतं, म्हणजे 1-2 दिवस आपण पुरण असं ठेवू शकतो फ्रीजमध्ये, पुरणाला काहीच होत नाही. आणि मग त्यानंतर इकडे आमच्या थोड्या गप्पा झाल्या. त्यानंतर मग मी सईचा अभ्यास घ्यायला आली रूममध्ये आणि आपल्या सईला आता होमवर्क देतात मस्त. तिलाही अभ्यासाची खूप आवड आहे. मम्मी माझा होमवर्क घे, माझा अभ्यास घे. तर मग तिला घेऊन आली. हे सगळं काही स्टँडिंग लाईन काढले, तर तिला आता शिकवता आहे आणि मस्त शाळेत जाते. तुम्ही पण बघितलं ना कालच्या व्हिडिओमध्ये, ज्या त्यांनी बघितलं नसेल त्यांनी नक्की कालचाही व्हिडिओ बघा. आणि हेड, <laughs> Eyes, Eyes, Ear, Arm, Hand.
यालाच म्हणीना. I. I. Ear. Arm. Hand.
आणि इकडे लेग्स, पाय. लेग्स म्हणजे पाय.
Legs म्हणजे पाय.
Eyebrows, Nose, Lips, Mouth, Mouth,
Eyebrows. Nose. Lips. Mouth. Mouth.
Tongue,
Tongue.
Tongue, tongue म्हणजे जीभ.
कनक कनक जीभ.
आणि फूट. फूट म्हणजे हे, हे फूट. हां, आणि लेग्स म्हणजे पाय आणि फूट म्हणजे तळपाय.
तळपाय.
तळपाय. हां, आता मला तू दाखव हेड. हेड दाखव तुझे हेड. इथे नको दाखव, तुझं दाखव तुझं. हेड, हेड, हेड. नीट सांग सई. तू गुड गर्ल आहे ना? हां, आईज. आईज, आईज.
आईची म्हणे.
हां, हँड.
तिला मराठीतून सांग प्रियांका.
हँड म्हणजे हात.
हात.
लेग्स म्हणजे पाय.
लेग्स.
पाय कुठे आहे तुझे?
इथं.
हां.
इथं.
इथे आहे का? हां. आयब्रोज.
आयब्रोज.
कुठे आहे आयब्रोज तुझे? दाखव बरं.
मराठीत काय म्हणतात ते पण सांग ना त्याला.
भवाया.
आयब्रोज म्हणजे भवई.
आयब्रोज म्हणजे भवई.
नोज म्हणजे नाक.
नोज म्हणजे नाक.
कुठे आहे तुझं नाक? हां. लिप्स.
लिप्स.
म्हणजे?
ओठ.
हां. माउथ.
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 म्हणजे तोंड.
तोंड.
टंग.
टंग.
जीभ.
जीभ.
आणि फूट.
आणि फूट.
हे तळपाय. कळालं का? हेड म्हणजे डोकं.
डोकं.
तर सईचा थोडासा अभ्यास घेतला, मस्त आवडीने करते आणि म्हणते पण, तुम्ही पण बघितलं ना. मग इकडे पुरणपोळी करायची होती, पुरण शिल्लक होतं. हे बघा, छान मस्त अशा टम्म फुगणाऱ्या पुरणपोळ्या केल्या आईने. आणि ना सफेद भात होता ना, तो तर छान मस्त फ्राय करून घेतला, मस्त पोह्यांचा टाईप. तर जसे आपण पोहे करतो ना, त्याचप्रमाणे खूप छान मस्त लागतो. तेही रेसिपी तुम्हाला नक्की दाखवेल. तर हे बघा, छान मस्त झालेला होता भात आहे ना, झालेला होता गरम गरम. तर पुरणपोळी आता गरमागरम केली का लगेच आम्ही जेवण करणार. चला आता इकडे आहे ना आई पुरणपोळ्या करते मस्त गरमागरम. थोडंसं पुरण शिल्लक होतं ना, तर पुरणच्या पोळ्या आणि मस्त भात केलाय, तो असं गरम फ्राय केलाय आम्ही. आणि आता तर भात गरम केलाय, पुरणपोळ्या पण झाल्या आणि सँडविच खाल्लं ना तर जास्त भूक पण नव्हती. तर आता आम्ही जेवण वगैरे करतो आणि इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.